हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर हा व्हिडिओ रविवारचा आहे आणि रविवारी का सकाळी स्वयंपाकाची गडबड नसते, त्यामुळे पहिल्यांदा मी आवरलं वगैरे माझं आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा देवपूजा वगैरे करायला घेतली. आणि घरी फुलं वगैरे आणलेली असतील ना त्या दिवशी देवपूजा करायची मला खूप उत्सुकता असते आणि लवकर वगैरे करायला त्या दिवशी लवकर पूजा वगैरे करायला घेते. आणि आज फुलं वगैरे भरपूर आणलेली होती, त्यामुळे पहिल्यांदा मी देवपूजा करायला घेतली, कारण देवपूजा जर लेटने नंतर करायला घेतलं ना तर खूप कंटाळा पण येतो आणि नंतर बाकीची कामं आवरेपर्यंत देवपूजा वगैरे करायला खूप वेळ वगैरे होत जातो आहे. त्यामुळे पहिल्यांदा माझं माझं आवरून घेतलं आणि मग लगेचच देवपूजा करायला घेतली. आणि स्वामी पण उठला नव्हता, त्यामुळे देवपूजा करायलाही छान निवांत झालं. कारण स्वामी जर उठला असेल ना देवपूजा करताना तर त्याला सगळ्या वस्तू हातामध्ये घ्यायच्या असत्या घ्यायच्या असतात आणि देव वगैरे खाली वगैरे काढून ठेवले ना का मग तो पहिल्यांदा सर्व देव वगैरे विस्कटून टाकतो. देवपूजा वगैरे आवरून झाली आणि लगेचच स्वयंपाकाला लागली होती. आता चहा वगैरे मी अगोदरच पिला होता आणि परिचय डाडूने आज येताना वडापाव आणला होता नाश्त्यासाठी, त्यामुळे आता लगेचच स्वयंपाकाला लागली होती. आणि आज एकादशी असल्यामुळे का नॉनव्हेज वगैरे काय आज घरी बनवणार होतं, त्यामुळे आज बनणार होतं दूध आमटी. त्यासाठी आधी पहिल्यांदा फ्रीजमध्ये दूध होतं ते काढून घेतलं आणि थोडा आदल्या दिवशीचा मसाला जो ओला मसाला होता ना तो पण माझ्या घरी थोडा शिल्लक होता, तो पण काढून घेतला. त्यामुळे वाटण वगैरे काय बनवायची गरज नव्हती, त्यामुळे लगेचच इथं फोडणीसाठी तयारी करायला घेतली. आणि पहिल्यांदा इथं बटाटा सोलून वगैरे घेतला आणि छोटे छोटे आकाराचे काप करून घेतले आणि त्यानंतर फोडणीसाठी कांदाही कापून घेतला. आता एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्याच्यामध्ये घालणार आहे थोडंसं जिरा आणि थोडं मोहरी घालून घेणार आहे. आणि जिरा आणि मोहरी छान तडतडली का त्यानंतर घालणार त्यामध्ये कांदा. आता माझ्याजवळ कढीपत्ता न होता त्यामुळे मी कढीपत्ता इथे काही घातला नाही आहे, पण कढीपत्ता घातल्यावर खूप छान असा वास येतो. त्यानंतर इथं कांदा वगैरे परतून घेतला आणि थोडा कांदा त्यानंतर थोडा कांदा मऊ झाला, त्यानंतर घातला आहे सोलून घेतलेला बटाटा आणि बटाटा पण छान एक दोन मिनिटभर तेलामध्येच परतून वगैरे घेतला आणि हळद घालून घेतली आणि मिक्स करून घेतली. त्यानंतर थोडा एक मिनिटभर परतून घेतली. त्यानंतर बटाटा थोडा मऊ झाला का बघितला, थोडा बटाटा मऊ झाला होता. त्यानंतर त्यामध्ये घातला रोजच्या वापरातला मसाला. आता रोजच्या वापरातला मसाला जास्त काही घातले नाही, फक्त मी कांदा लसूण मसालाच वापरला. कांदा म लसूण मसाला घातला आणि थोडं आलं लसूण पेस्टही घालून घेतली. छान आता मिक्स करून घेतली. आता मसाल्याला थोडं एक मिनिटभर परतून घेतलं आणि जो ओला मसाला होता ना तो पण घालून घेतला आणि छान आता मिक्स करून घेतलं. थोड्या वेळाने छान असा ते कडेने तेल सुटलं तसं थोडंसं पाणी घालून घेतलं आणि पुन्हा थोडं एक दोन मिनिटभर छान असं मसाला शिजवून घेतला.
दोन मिनटानंतर मसाल्याला साईडने तेल सुटू लागलं होतं. त्यानंतर त्यामध्ये घातलं दूध घालून घेतलं आणि जेवढं पाहिजे होतं तेवढं मला पाणी घालून वगैरे घेतलं. आता थोडं मी ते पातळच करून घेतलं होतं, कारण अजून दहा ते पंधरा मिनटं थोडं मंद गॅसवर मी ही शिजवणार होती. त्यामुळे शिजल्यानंतर थोडी घट्ट होणार होती, त्यामुळे मला पाहिजे तेवढी पातळ करून वगैरे घेतली. आता आमटी शिजत होती तोपर्यंत साईडला बटाट्याची भाजी पण बनवायला घेतली होती. आता दूध आमटी म्हटलं तर इथे पिवळा बटाटाच बनवला जातो आमच्या गावाला तर, त्यामुळे इथं पहिल्यांदा कढईमध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, सॉरी कढीपत्ता नाही, कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण असं सर्वांचे एक छान असं वाटण तयार करून ठेवलं होतं, ते वगैरे घालून घेतलं. थोडंसं ते परतलं आणि त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेतला. तो पण छान कांदा छान शिजेपर्यंत परतून घेतला. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टॉ बटाटा वगैरे घालून घेतला, मिक्स वगैरे करून घेतला. त्यानंतर त्यामध्ये हळद आणि चवीनुसार मीठ वगैरे घालून छान असं दोन मिनटं फक्त परतवून घेतली. आता भाजी वगैरे शिजत होती आणि तोपर्यंत किचनवर खूप पसारा वगैरे झाला होता, तो सर्व उचलून वगैरे घेतला आणि पहिल्यांदा किचन ओटा साफ करून घेतला. आता किचन ओटा साफ वगैरे करून घेतला तोपर्यंत भाजी पण शिजली होती. त्याच्यानंतर भाजी वगैरे उतरून घेतली आणि त्याच गॅसवर लगेच भात वगैरे बनवायला ठेवला होता. आता भात आणि भाकरी अजून बनवायची होती. आज रविवार असला तरी आमच्या घरी सकाळी रविवारची रोज सकाळी आणि संध्याकाळी भाकरी बनली जाते. आणि इथे आमटी बघू शकता, छान अशी आमटी शिजली होती आणि अगोदरपेक्षा छान अशी घट्ट वगैरे झाली होती आणि छान कलर वगैरे आला होता. आता फक्त वरून कोथिंबीर वगैरे घालून घेतली आणि छान अशी कोथिंबीर तयार सॉरी दूध आमटी तयार झाली होती. आणि आता जेवताना त्याच्याबरोबर जेवतानाच दूध आमटीमध्ये मीठ घ्यायचं आहे, कारण आमटी बनवताना त्यामध्ये मीठ वगैरे काही घातलं नाही आहे, कारण बनवताना मीठ वगैरे घातलं तर दूध आमटी फुटू शकते, त्यामुळे मीठ वगैरे वरूनच वगैरे घेतलं. आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवून झाला, लगेच वगैरे जेवण वगैरे करून घेतलं. आता जेवण वगैरे झालं तसं मी काही बाकीची भांडी वगैरे काही घासलीच नाही, तशीच वगैरे झोपून दिलं. त्याच्यानंतर संध्याकाळी वगैरे उठली आणि पहिल्यांदा जी भांडी वगैरे लावायची होती सकाळची ती लावून वगैरे घेतली आणि नंतर जी दुपारी जेवलेली भांडी वगैरे होती ना ती वगैरे घासून वगैरे घेतली. आणि दुपारी काहीच केलं नव्हतं, त्यामुळे किचन ओट्यावर पण सर्वच भांडी तशीच ठेवली होती. जे जेवण उरलेलं वगैरे होतं ते सर्व तसंच ठेवलं होतं आणि झोपल्यामुळे सर्व संध्याकाळी उठल्यावर बाकीची कामं करावी लागली होती. पहिल्यांदा उठल्यावर सर्व आवरलं आणि पहिला किचन ओटा वगैरे साफ करून घेतला, कारण किचन ओट्यावर पण खूप पसारा झाला होता. किचन ओटा वगैरे पहिल्यांदा साफ करून घेतला. दुपारी जेवायला खूपच उशीर झाला होता, कारण पशी डॅडू थोड्या वेळासाठी कामाला गेले होते, त्यामुळे त्यांना यायला उशीर झाला होता. त्यामुळे जेवायला पण खूप उशीर झाला, त्यामुळे बाकीची पण कामं करायचं वगैरे उशीर झाल्यानंतर कामं करायचं वगैरे खूप मला कंटाळा आला होता, त्यामुळे आज सर्व तसंच ठेवलं होतं.
त्यानंतर किचन ओटा वगैरे आवरून घेतला आणि चहा बनवायला ठेवला होता, कारण परिचय डाडू आज रविवार असल्यामुळे भाजीला वगैरे जायचं होतं. भाजी आणायची असू दे किंवा नाही आणायची असू देत, पण आम्हाला रविवारच्या बाजारात फेरी मारून यावीच लागते. त्यामुळे परिचय डाडूंना भाजीला जायचं होतं आणि त्यामुळे चहा वगैरे ठेवला. आता चहा बनत होता तोपर्यंत कचरा वगैरे काढून घेतला होता आणि आणि तोपर्यंत इकडे चहा पण उकळला होता कचरा काढेपर्यंत आणि लगेच चहा वगैरे पिऊन घेतला. आता चहा पिऊन झाला तसा परिचय डाडू पण लगेच बाजारामध्ये गेले आणि मी लगेच लगेचच स्वयंपाक बनवायला घेतला, कारण आज इकडे कोल्हापूर साईडला तुळशीचे लग्न आजच प केली होती आणि आमच्या गावाला दुसऱ्या दिवशी एकादशी असल्यामुळे दुसऱ्या दिवशी करणार होते. त्यामुळे आज आमच्या घरमालकांच्या घरी तुळशीच्या लग्नासाठी आम्हाला जायचं होतं. त्यामुळे दुपारचं जे जेवण होतं ते थोडंफार गरम वगैरे करून घेतलं. दूध आमटी दुपारी बनवली होती, त्यामुळे दोन्ही वेळेची बनवली होती. त्यावेळी भात आणि भाकरी तेवढी बनवायची होती. दुपारचं जेवण गरम वगैरे करून घेतलं, भात वगैरे भात आणि भाकरी बनवल्या आणि लवकरच आवरून घेतला स्वयंपाक. आणि त्याच्यानंतर आम्ही इथं खाली घरमालकांच्या घरी गेलो होतो. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने तुळशीची लग्न वगैरे करतात आणि इकडे कोल्हापूर साईडला खूप वेगळ्या पद्धतीने, आमच्या गावाला खूप वेगळ्या पद्धतीने वगैरे करतात. छान असं तुळशीच्या लग्नाला वगैरे जाऊन आलो आणि आजच्या व्हिडिओला शेवट करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढच्या.